सो हाय एव्हरीबडी, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे स्टोरेजचा प्रॉब्लेमबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की आपण समजा तुम्ही जर यूट्यूबवर जर व्हिडिओज वगैरे क्रिएट करत असाल तर तुम्हाला तर स्टोरेजचा प्रॉब्लेम कधी ना कधी तर आलेलाच असेल. तर त्याबद्दलच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही काय करू शकताल, एखादा पेनड्राईव्ह वगैरे घेऊ शकाल. पण आपले जर स्टोरेज जे आहे ते खूप जास्त असेल आणि आपल्याला व्हिडिओज वगैरे तयार करायचे असेल तर त्याच्यासाठी स्टोरेज लागतं. ठीक आहे. तुमच्याकडं नेट कनेक्शन चांगलं असेल तर तुम्हाला स्टोरेजची काही गरज नाही आहे. ठीक आहे. किती जरी म्हणलं तरी आपण जेव्हा अशा पेनड्राईव्ह वगैरे, माझ्याकडे सनडिस्कचा पेनड्राईव्ह आहे आणि मी तो यूज पण करतो कधी कधी, पण जास्त करून मी यूज नाही करत आहे तो, कारण यासाठी ना थोडंसं वेळ जास्त लागतो. कारण माझ्याकडे वायफाय आहे आणि वायफायवरून मी स्टोरेज का भरून ठेवू मी, ठीक आहे, या पेनड्राईव्हमध्ये स्टोरेज का भरून ठेवू जर माझ्याकडे लिमिटेड स्टोरेज आहे तर. आता हे म्हणजे 16 GB जर माझ्याकडं स्टोरेज आहे तर मी फक्त 16 GBपर्यंतच व्हिडिओ म्हणजे याच्यामध्ये करू शकतो जास्तीत जास्त. तर मला असं नको आहे की एखादं म्हणजे अनलिमिटेड सोर्स पाहिजे स्टोरेजचा, तर त्याच्यासाठी माझ्याकडे एक ऑप्शन मी काढलेला आहे. तर माझ्याकडं सध्या टेलिग्राम आहे, तर टेलिग्रामलासुद्धा आपण स्टोरेज म्हणून यूज करू शकतो. <clears throat> मग आता टेलिग्रामलाच का आपण स्टोरेज म्हणून यूज करू शकतो किंवा म्हणजे क्लाउड स्टोरेज म्हणून यूज करू शकतो. आपण ड्राईव्ह पण आहे ना आपल्याकडे, गुगलनी ज्या प्रत्येक ईमेल IDला जी दिलेली आहे 15 GB, ती आपण यूज करू शकतो ना. पण फक्त 15 GB एक लिमिट आहे ना, 15 GBपर्यंत आपण अपलोड करू शकतो आणि पुन्हा जेव्हा पाहिजे तेव्हा नेट म्हणजे नेट असल्यावर आपण जेव्हा पाहिजे तेव्हा ते डाउनलोड करू शकतो. पण मला पाहिजे अनलिमिटेड सोर्स, तर त्यासाठी माझ्याकडे टेलिग्राम हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे माझ्यासाठी. तर मी ह्यामध्ये समजा मला जर समजा आपली एखादी फाईल असली, ठीक आहे, तर त्या फाईलला मला म्हणजे आता सध्या तर नाही, पण जेव्हा पण माझ्याकडे नेट येईल, सध्या नेट आहे पण मला नेट जेव्हा नंतर येईल तेव्हा अपलोड करण्यासाठी लागणार आहे, ठीक आहे. तर तीच फाईल मला दुसरीकडं म्हणजे मला माझ्या मोबाईलमध्ये नाही पाहिजे, पण मला स्टोरेज म्हणून पाहिजे ती फाईल. तर त्याच्यासाठी मी टेलिग्रामचा यूज करणार. आता टेलिग्राममध्ये गेल्याच्यानंतर आपले कोणते पण फोटोज व्हिडिओज वगैरे असले तर त्या फोटो व्हिडिओजला आपण याच्यामध्ये या टेलिग्रामच्या म्हणजे चॅनलमध्ये आपण ते सगळं टाकू शकतो. आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो. आता हे माझं सगळं टेलिग्राम आहे आणि या टेलिग्राममध्ये खाली हा जो काही ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं, पेन्सिलसारखा ऑप्शन राहतो, त्याच्यामध्ये एक न्यू चॅनल म्हणून एक ऑप्शन राहतो, त्याच्यामध्ये क्लिक केलं तर इथे एक आपल्या नवीन स्वतःचं चॅनल ओपन करायचं आहे, ते पण प्रायव्हेट असेल, असं काहीच नाही ती चॅनल असल्यावर दुसऱ्यांना दिसेल वगैरे असं काही नाही. तर समजा मी माझं नाव आणि एखादं म्हणजे चॅनल ओपन करतो.
तर मी Prashant गॅलेक्सी म्हणून एक चॅनल ओपन केलेला आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तो आपल्याला विचारतं आहे, नंतर आपल्याला हे विचारतं आहे की पब्लिक चॅनल ठेवायचे की प्रायव्हेट चॅनल ठेवायचे. तर मला प्रायव्हेट चॅनल पाहिजे, मला कोणालाच म्हणजे माझं जे स्टोरेज आहे ते दाखवायचं नाही. तर इथून मी प्रायव्हेट चॅनल ओपन करणार आहे. आणि जर मला दुसऱ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे किंवा ॲक्सेस करायचं आहे तर इथून मी हे शेअर पण करू शकतो. ह्या चॅनलची लिंक जी आहे ही कॉपी करून मी व्हॉट्सअपवर शेअर करू शकतो किंवा टेलिग्रामवर सुद्धा शेअर करू शकतो. कोणत्या पण अशा कम्युनिकेशनच्या ॲपमधून मी हे शेअर करू शकतो ही लिंक. या लिंकवरून टेलिग्रामच्या या चॅनलवर ते येऊ शकतात. ठीक आहे. तर मी हे आता ओके करतो. तर माझ्याकडे कॉन्टॅक्ट्स वगैरे येतील, पण हे मला कॉन्टॅक्ट्स वगैरे नाही पाहिजेत, तर मला प्रायव्हेट चॅनल पाहिजे. तर 0 मेंबर इथं जेव्हा आपल्याला दिसतं की 0 मेंबर आहे तरच मग आपण याला पुढे जायचं आहे. तर मग इथून मी पुढे गेलो. नंतर हे चॅनल, माझं चॅनल जे आहे ओपन झालेलं आहे. हे प्रायव्हेट चॅनल असेल, फक्त मला दिसेल. इथं एक सबस्क्रायबर आहे, तर एक सबस्क्रायबरच मला दिसेल. तर याच्यामध्ये मी हे पिनमध्ये ऑप्शन गेलो, तर हे थोड्याशा परमिशन वगैरे आहेत. त्या परमिशन मी व्हाईल युजिंग ॲप ओके, ह्या परमिशन मी त्याला दिलेल्या आहेत. आणि फाईलमध्ये जायचं इथून आणि इंटरनल स्टोरेजमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला त्या फाईलची, आपला जो पण काय व्हिडिओ असेल, मूवी असेल किंवा काय पण फोटोज वगैरे असेल, त्याची ओरिजिनल जी काही म्हणजे MB आहे किंवा GB आहे, ओरिजिनल जी काही स्टोरेज आहे ते विदाऊट कटिंग किंवा त्याला म्हणजे कॉम्प्रेस वगैरे न करता याच्यावर अपलोड करता येते आणि डाउनलोड पण करता येते. जेव्हा इकडे अपलोड करण्यासाठी आपण टेलिग्राम ह्या इंटरनल स्टोरेजमध्ये जाणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला हे सगळं काही दिसत आहे जे की मी तयार केलेले व्हिडिओज वगैरे आहेत. तर हा व्हिडिओ जो आहे मला अपलोड करायचा आहे. तर हा 865 MBचा आहे. तर मी इथे लॉंग प्रेस करून सिलेक्ट करणार आहे. ठीक आहे. तर मी सिलेक्ट केलेला आहे. तर असं मी आता इथे थोड्याच टाईममध्ये इथे मला दिसेल. ठीक आहे. आता आलेली आहे ती फाईल. तर इथे 824 MBमध्ये ही अपलोडिंग स्पीड आता कमी आहे, पण ठीक आहे. तर हे अपलोड होऊपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर आता व्हिडिओ अपलोड झालेला आहे, पण आता प्रॉब्लेम काय आहे की आपल्या मोबाईलचं स्टोरेज आणि हे टेलिग्रामचं स्टोरेज वेगळं वेगळं असतं. तर मोबाईलच्या स्टोरेजमध्ये हा व्हिडिओ तर आहेच, पण टेलिग्रामचे जे स्टोरेज आहे जे की आपल्या मोबाईलमध्येच अटॅच आहे ते सुद्धा भरलेलं आहे तितकंच, म्हणजे दुप्पट आपला स्टोरेज या व्हिडिओमुळे केलेला आहे. तर मग आता काय करायचं, आपलं जर हे जे आहे हे टेलिग्राम आता हे अपलोड झाल्याच्या नंतरच तुम्ही गॅलरीमधून त्या व्हिडिओला डिलीट मारू शकता. ठीक आहे, मी एकदा तुम्हाला डिलीट मारून दाखवतो.
तर हा व्हिडिओ मला सापडलेला आहे, हाच व्हिडिओ होता तो. तर याचं तुम्ही बघू शकता डिटेल, याची डिटेल 824 आहे, 824 MB आहे. तर हाच तो व्हिडिओ होता जो मी अपलोड केलेला होता. हा मी आता गॅलरीमध्ये ओपन केलेला आहे आणि या गॅलरीमध्ये मी आता डिलीट करतो आहे. मूव्ह टू रिसायकल बिनमध्ये जातो तो आणि रिसायकल बिनमधूनसुद्धा आपल्याला डिलीट मारायचा आहे. इथून जरी डिलीट मारला तरी तुमचं काम होऊन जाईल, पण जर तुमच्याकडे जर असं ऑप्शन येत असेल तर तुम्ही रिसायकल बिनमधूनसुद्धा डिलीट करू शकता. आता पूर्णपणे मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे. पण आता टेलिग्राममधूनसुद्धा आपल्याला तो डिलीट करायचा आहे, पण टेलिग्राममधून आपल्याला वापस पण घेण्याचा म्हणजे घ्यायचा आहे. याच्यासाठी आपल्याला आधी तुम्हाला दाखवतो की टेलिग्राम डिलीट करून दाखवतो, अनइन्स्टॉल करून दाखवतो आणि पुन्हा इन्स्टॉल करतो. ठीक आहे, टेलिग्राम इथून डिलीट झालेला आहे. तर आता माझ्याकडे तो व्हिडिओ पूर्णपणे या पूर्ण मोबाईलमधून पूर्ण डिलीट झालेला आहे. आता मला टेलिग्रामवरून वापस तो व्हिडिओ मला पाहिजे तर मी फक्त प्ले स्टोअरवर जाईल, टेलिग्रामला इन्स्टॉल करेल. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर टेलिग्रामला आपण ओपन करणार आहोत. तर येथे आपल्याला आपलं चॅनल ओपन करायचं आहे. तर येथे मी स्टार्ट मेसेजिंग करतो, माझा नंबर वगैरे टाकतो. तर तुम्ही इथे बघू शकता की माझं चॅनल ओपन झालेलं आहे. पण आता आपल्याला ते चॅनल शोधायचं आहे ज्या चॅनलवर आपण ती फाईल अपलोड केलेली होती. तर इथे मी माझं नाव टाकतो आणि ती फाईल या चॅनलवर मी ठेवलेली होती. तर मी सर्च करून हे चॅनलवर क्लिक केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे ती फाईल जशी तशी 824 MBची माझ्याकडे आहे. तर इथून मी डाउनलोड करून घेऊ शकतो वापस जेव्हा पाहिजे तेव्हा. Thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.